मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मी पोचली आहे जळगाव जिल्ह्यामधल्या वडगाव कडे या गावात आणि या ग्रामपंचायतीने आदर्श ठेवला आहे तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर मग म्हणा छत्रपती शिवाजी महाराज. तर आज मी खानदेशमध्ये येऊन इथलं पाटोडी रस्साही खाल्लेला आहे. त्यासाठी उमेदमधल्या बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्यांचे मनापासून आभार.
पुरणपोळी.
कांदे.
चला चला पुढे पुढे चला चला पुढे थोडं अंतर घ्या.
हे काय? हे मी पहिल्यांदा, म्हणजे मेदू वडा आहे.
मॅडम, हे खानदेशची पुरणपोळी.
हो, माहिती आहे. थांबा ना, बापरे. अभियानाअंतर्गत जलतारा प्रोजेक्ट महाराष्ट्रभर सुरू आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जलतारांचं या प्रोजेक्ट्समध्ये चौदा हजार जलतारा तयार झाले आहेत. आणखी एकतीस हजार टोटल करायचे आहेत. जवळजवळ पन्नास टक्केवरती आपण पोहोचलो आहोत आणि वडगाव कडे गावात किती झाले साहेब?
एकशे एक्कावन्न पैकी सत्तावन्न पूर्ण झाले.
एकशे एक्कावन्न पैकी सत्तावन्न झालेले आहेत. अठ्ठावन्न प्रोजेक्टचे आपण उद्घाटन करूयात. चला, जोरदार सुरुवात करूयात.
मॅडम, तुम्ही घ्या.
नाही, तुम्हीच करा. ऐका आमचं, महिलांना नको.
किती माहिती काय एकशे एकावन्न पैकी सत्तर
सत्तावन्न सत्तर पाच पाहिजे होतं, सात होऊन गेला.
नाही, मला ऑफिसरने दिलेली.
खाना नाही, आपणच पाठवले तिकडे.
एक दोन त्यांना त्यांना हस्तगत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ठीक आहे.
कारण की पाणी आतमध्ये जाणार.
समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अंतर्गत वडगावकडे ग्रामपंचायतीने या स्पर्धेमध्ये या ठिकाणी भाग घेतला आणि एक गावाचं एक रुपटं पालटण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्या गावांना सगळ्यांना उमेद देण्याच्यासाठी, सर्व ग्रामस्थांचं मनोबल वाढवण्याच्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभिनेत्री श्री सोनालीजी कुलकर्णी आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम आपल्या गावच्या वतीनं, आपल्या परिसराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि उपस्थित आहेत त्यांच्या समवेत या ठिकाणी ज्यांनी जळगाव जिल्हा परिषदेमध्ये आपल्या अल्पावधीतच एक आपल्या कामाची चुणूक या ठिकाणी दाखवली आणि अनेक विविध उपक्रम या जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण ज्या राबवत आहेत त्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मीनलजी करनवाल, त्यांच्या समवेत आपल्याच तालुक्याचे सुपुत्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी साहेब, आमचे मित्र आदरणीय या कार्यक्रमासाठी उपस्थित या तालुक्याचे गटविकास अधिकारी, आमच्या समोर उपस्थित असलेले सर्व परिसरातील सन्माननीय सरपंच, पत्रकार बंधू आणि गावातून आणि परिसरातून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपण या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध अभियानमध्ये मॅडम आम्ही या ठिकाणी भाग घेतला आणि या गावामध्ये शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना कशा शंभर टक्के या ठिकाणी राबवता येईल त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे शंभर टक्के अंमलबजावणी या ठिकाणी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपले घरकुलं असतील, प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या आठ सहा सात स्कीम आहेत त्या सगळ्या स्कीमचा एकही लाभार्थी या गावामध्ये लाभापासून वंचित नाही.
सांगते कारण हा माईक नाही लावला तर रेकॉर्ड नाही होणार. ठीक आहे. तर या आपल्या उमेदच्या महिला बचत गटाच्या महिलांनी आयुर्वेदिक सोप देखील तयार केले आहेत. Charcoal, goat milk, aloe vera, rose, lemon, mint, sandalwood आणि नीम. नीम. अरे वा.
याच्यासाठी किंवा लोकांना मोटिवेट करण्याच्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या गावाला या ठिकाणी आला त्याबद्दल या ग्रामपंचायतीच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि जिल्हा परिषदेच्या जलयुक्त शिवार योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून ही जलयुक्त शिवार नावाची योजना या ठिकाणी राबवली गेली. त्याचा पुरेपूर फायदा या गावाने या ठिकाणी उचललेला आहे. साखळी पद्धतीचे अकरा बांध वडगाव कडेच्या शिवारामध्ये आपण या ठिकाणी एकाचं पाणी एकाला लागेल अशा पद्धतीने या ठिकाणी बांधलेले आहेत. सिन्नर आणि कडे वडगावच्या शिवारापासून तर अजिंठा पाईपलाईन तिथपर्यंत हे सगळे बांध आपण या ठिकाणी बांधलेले आहेत. त्यामध्ये काही माती बांधे पाच आपण त्या पॅक झालाय आणि याचं सगळं खोलीकरणही आपण करून घेतलं. जलयुक्त शिवार नावाच्या योजनेच्या वेळेस हे सगळं शिवाराचं खोलीकरण झालंय. त्यामुळे आमच्याकडे उन्हाळ्यात पाच एकर कापूसही होत नव्हता. आज सगळं मोसंबीचं मोठं हब झालंय आणि जवळपास नव्वद टक्के गाव आता बागायती, सगळं टोटल आता क्षेत्र बागायती खाली आलेलं आहे. म्हणजे कापूस झाल्यानंतर मका असेल, गहू असेल, अद्रक असेल आणि मोसंबी हे आता इकडे सगळे मुख्य पीक आहेत. आणि जवळपास या किट
आम्ही गट चालू केलेले आहेत. ग्रामीण भागातील महिलांना बचत गट उत्पादित केलेल्या वस्तूंचे हे प्रदर्शन आहे.
वा.
याचा हा सेव होतोय, तीन दिवसाचा सेव होतोय. एक सेटअप ग्रामपंचायतला ठेवलाय, एक इथे आणि एक आर मध्ये ठेवलाय.
इलेक्शनच्या काळात राहणार.
हो, सगळं.